नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल. महत्वाचा विषय सरस्पष्ट वेध घेण्यासाठीचा तो आहे, सभागृहात कधी रमी खेळल्यामुळे, कधी शेतकऱ्यांना हिनवल्यामुळे वेगवेगळे आरोप, रमीचाही आरोप झाला, शेतकऱ्यांना हिनवण्याचं अनेकदा पुढे आलं. हे जे काही घडतं आणि त्यामुळे जे सातत्यानं वादाच्या भोवऱ्यात येतात ते माणिकराव कोकाटे आधी कृषी मंत्री आणि त्यानंतर राज्याचे क्रीडा मंत्री यांना न्यायालयानं जी शिक्षा दिली आहे, दोषी ठरवत शिक्षा दिली आहे, मध्ये दिलासा मिळाल्यासारखं वाटलं, मंत्रीपद वाचलं, फक्त खातं बदललं गेलं, मात्र आता त्या प्रकरणात शिक्षा झाल्यानंतर माणिकराव कोकाटे यांची हकालपट्टी का नाही असा प्रश्न पुढे आलेला आहे. त्याचं कारण असं आहे की कायदे क्षेत्रातील जाणकारांशी मी जेव्हा बोललो आणि या प्रकरणाचा अभ्यास केला तेव्हा लक्षात आलं की सर्वोच्च न्यायालयानं दोन हजार तेरा मध्ये जो निकाल दिलेला आहे त्यानुसार दोन वर्षांपेक्षा जास्त, दोन वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा झालेल्या आमदार, खासदार, कोणत्याही लोकप्रतिनिधीचं पद हे तात्काळ त्यांना अपात्र जाहीर करत काढून घेतलं पाहिजे. मग माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत सतत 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 अपवाद का केला जातोय? नेमका तो सर्वोच्च न्यायालयाचा दोन हजार तेराचा आदेश काय सांगतो आणि माणिकराव कोकाटेंना वाचवण्याच्या प्रयत्नात सर्वोच्च न्यायालयाच्या त्या आदेशाचा अवमान तर होत नाहीये? समजून घ्यायचंय आपल्याला. एक एक तो आदेश तुमच्या समोर मांडणार आहे. आणि सर्वात महत्वाचं की राहुल गांधी, काँग्रेसचे नेते आणि देशातील लोकसभेतील विरोधी पक्ष नेते राहुल गांधी पद गमावण्याच्या या प्रकरणात माणिकराव कोकाटे यांना कसे भोवणार आहेत ते सुद्धा तुमच्या समोर मांडायचं आहे. थोडस मागे जात हे सर्व मांडेन, मात्र त्याआधी नेमकं काय घडलंय, माणिकराव कोकाटेंना कसली शिक्षा झाली आहे, म्हणजे खरं सांगू का, न्यायालयानं दोषी ठरवलंय त्यामुळे स्पष्टच बोललं पाहिजे. एखादा मंत्री, एखादा आमदार एवढी वर्ष राजकारणात आहे, त्याबद्दल जे अभिमानानं सांगतात ते त्यांना लाज वाटावी असंच सारं काही आहे. विचार कर, माणिकरावना आरोप काय? त्यांनी ती घरं घेतली जे सरकारी दहा कोट्यातील होती, ती कुणासाठी होती? ती आर्थिक दुर्बल घटकांसाठी, E W S economic weaker section. मात्र त्यांनी त्या सदनिका बनावट कागदपत्र दस्तऐवज तयार करून लाटल्याचा त्यांच्यावर आरोप होता. त्यानंतर त्यांना त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना प्रत्येकी दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठवण्यात आली. आता अनेकदा घडतं असं की अशा प्रकारची शिक्षा झाली, आरोप झाले की राजकारण आहे असं बोललं जातं. मात्र यात न्यायालयानं शिक्षा दिली आहे, पुन्हा एकदा ती कायम केली आहे. रमीचं प्रकरण झालं, रोहित पवार त्यांच्या विरोधात बोलले, तेव्हा माणिकराव म्हणाले की नाही हो, अहो मोबाईलवर पॉपअप आलेला आणि त्याचाच कोणीतरी व्हिडिओ घेतला, मग व्हिडिओ आला. पॉपअप काय एवढा वेळ नसतो, पॉपअप पॉपअप असतो, पॉपअप काय चालत नसतो दीर्घ वेळ, पण झालं. त्यातून फक्त त्यांना कृषी खात्यावरून क्रीडा मंत्री पदाची कदाचित रमीमुळे असावं, तो खेळ आहे असं असावं, असं तेव्हा त्यांच्यावर विनोद सुद्धा झाले. लाज वाटावी असंच होतं हे सारं, हे लक्षात घ्या. म्हणजे कुठेही हे घडलं ते काही कुठच्या सैद्धांतिक प्रकरणात की ज्यातून नैतिक काही मांडणी करता येईल असं त्यात काही नव्हतं. मात्र माणिकराव कोकाटेंना अजित पवारांकडून, त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून, महायुती सरकारकडून वाचवण्यातच आलं. लक्षात ठेवा. आता ही जी शिक्षा आहे ती जिल्हा न्यायालयानं कायम ठेवली आहे. पहिल्यांदा जेव्हा शिक्षा झाली कनिष्ठ न्यायालयाकडून तेव्हा राजीनाम्याची मागणी झाली, तेव्हाच खरं तर त्यांना अपात्र ठरवलं पाहिजे होतं, तेव्हा नाही ठरवलं. आता जिल्हा न्यायालयानं ती शिक्षा कायम ठेवली आहे. म्हणजे जिल्हा सत्र न्यायाधीश पी एम बदर यांनी या प्रकरणात शिक्षा जी कायम ठेवली त्यामुळे कोकाटेंना आता पद सोडण्याशिवाय किंवा त्यांच्या हकालपट्टीशिवाय त्यांच्या मंत्रिपदच नाही, त्यांची आमदारकी सुद्धा दोन हजार तेराच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा विचार करता आणि तो निकाल कायम राखण्यात राहुल गांधींनी बजावलेल्या भूमिकेमुळे आता कोकाटेंना मंत्रिपदच नाही, आमदारकी सुद्धा गमवावी लागेल. अर्थात शक्यता म्हणावं लागतंय, कारण सध्या चमत्काराचा काळ आहे. दोषी ठरवलं तरी सुद्धा वाचवलं जातं.
आतापर्यंतचे संकेत, नियम, अटी, निकष नाही पाळले जातो, तरी सुद्धा लक्षात ठेवा, म्हणजे माणिकरावांनी नाशिक शहरामध्ये तीस वर्षांपूर्वी ती सदनिका मिळवलेली अल्प उत्पन्न गट, विजय कोकाटे त्यांचे बंधू पोपट सोनवणे, प्रशांत गोवर्धने या चौघांनी या सदनिका मिळवल्या. आपल्याकडे एक राज्यमंत्री होते तुकाराम दिघोळे, त्यांनी तक्रार केलेली, आता ते नाहीत. आणि गुरुवारी वीस तारखेला नाशिक सत्र न्यायालयाने माणिकराव कोकाटे यांच्यासह त्यांच्या भावाला प्रत्येकी दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजारचा दंड अशी शिक्षा आता कायम केली. त्यामुळे आता प्रश्न आहे की विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट राहुल नार्वेकर काय करणार? तात्काळ आमदारकी काढून घेतली पाहिजे. मंत्रीपद अर्थात तुम्ही म्हणाल सहा महिने चालतं, परंतु अपात्र ठरवल्यानंतर मंत्रीपदी हे अधपतन, त्यामुळे तेही आता तुम्हाला प्रश्न पडेल, अहो तुम्हीच एवढे अति हुशार का? नाही हो, मी पत्रकार, मात्र अभ्यास करत असतो. अनेकदा मांडणी करतो मी की जे आपल्याला माहित आहे, कारण अनेकांना मी मांडताना पाहिलं नाही आता माणिकरावांना अपिलात जाण्यासाठी वेळ आहे, त्यातून त्यांचं पद वाचवू शकतात, तोपर्यंत काही धोका नाही. नाही तसं एखादी गोष्ट आपल्याला माहित असते तेच सत्य असतं असं नाही. आपल्याला जे सत्य वाटतं त्या पलीकडेही सत्य असू शकतं. त्या सत्याचा शोध घेण्याची प्रक्रिया म्हणजेच पत्रकारिता. मी वारंवार हे मांडतो. मी शोध घेतला, कायदे क्षेत्रातील जाणकारांशी बोललो, ते काय म्हणाले, मला तो दोन हजार तेराचा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल मिळाला. ते प्रकरण होतं लिली थॉमस विरुद्ध युनियन ऑफ इंडिया म्हणजे भारत सरकार. त्या त्या प्रकरणाचा जो निकाल आला त्यानुसार कोणत्याही विद्यमान खासदार, विधानसभा सदस्य म्हणजे आणि विधान परिषद सदस्य म्हणजे आमदार यांच्यापैकी म्हणजे लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद यांना शिक्षा झाली दोन वर्षांची तर किमान दोन वर्षाची तात्काळ त्यांना अपात्र करण्यात यावं. त्या निकालात काय म्हटलंय तेही तुमच्या समोर मांडतो, म्हणजे काही गैरसमज नको की मी माझ्या मनातलं बोलतोय. जो एकोणीसशे एक्कावन्नचा कायदा आहे, लोकप्रति प्रतिनिधित्व कायदा, त्यातलं कलम आठ कंसात चार हे होतं. ते कंसात चार वाला काय होतं माहितीये का, की त्यांना तीन वर्षाची मुदत मिळायची. सर्वोच्च न्यायालय म्हणालं त्या रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ पीपल्स ऍक्ट त्यातलं म्हणजे लोकप्रतिनिधित्व कायद्यातलं एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम आठ मधलं चार व चार हे असंवैधानिक आहे असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं. त्यामुळे काय घडलं की त्यापूर्वी एखादा आमदार खासदाराला शिक्षा झाली की अपील करण्यासाठी तीन महिन्याचा कालावधी मिळायचा आणि त्या तीन महिन्यात त्यांचं पद जायचं नाही, पद वाच वाचवलं जायचं. या जो निकाल आला दोन हजार तेराचा लिली थॉमस प्रकरणातला, त्या निकालानं सर्वोच्च न्यायालयानं ते कलम बाद केलं, उपकलम कलम आठ इन ब्रॅकेट चार वालं. त्यामुळे ज्या दिवशी दोषी त्या दिवसापासून अपात्रता असं नवं पर्व सुरू झालं. आता तुम्ही म्हणाल का असं केलं, इथं असंवैधानिक आहे असं का सर्वोच्च न्यायालय म्हणालं? त्यांचं म्हणणं असं होतं की अहो सध्या असलेले आमदार खासदार हे लोकप्रतिनिधी काय किंवा नव्यानं उमेदवारी उमेदवार जे असतात ते काय, सर्वांना समानतेचं तत्व पाहिजे, त्याचं उल्लंघन कसं असू शकतं? संविधान भेदभाव नाही सांगत. मग जर एकोणीसशे एक्कावन्नच्या लोकप्रतिनिधित्व कायद्यातलं आठव्या कलमातलं चारवं उपकलम असं सांगत असेल की नाही तीन महिने नाही चालणार, नाही चालणार. त्यांनी सांगितलं की शिक्षेविरुद्ध अपील करणं आता अपात्रतेला स्थगिती देण्यासाठी पुरेस पुरेसं नाही. उच्च न्यायालयाकडून शिक्षेला विशिष्ट स्थगिती घेऊनच अपात्रता रद्द करता येईल, पण त्यासाठी मुदत आहे का? लक्षात घ्या, लक्षात घ्या. काही घटना तुमच्या समोर मांडतो, माझ्या समोर आहेत त्या, की काय घडलं आतापर्यंत पहा. राहुल गांधी आठवतात तुम्हाला, राहुल गांधींच्या बाबतीत घडलेलं. अर्थात त्यामुळे मी राहुल गांधी माणिकराव कोकाटेंना भोवले असं म्हणतोय का नाही, ते कसे भोवले ते मांडणारच आहे तुमच्या समोर. राहुल गांधींच्या बाबतीत तेवीस मार्च दोन हजार तेवीस त्यांना गुजरातमधल्या पूर्णेश मोदी या भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना तक्रार केली की यांनी आमची बदनामी केली, मोदी त्यांनी जो मी ती घोषणा देत नाही त्या घोषणेमुळे, त्यातून मग त्यांना गुजरातमधल्या न्यायालयानं दोषी ठरवलं. लगेच लोकसभेतून तेव्हा ते वायनाडचं केरळमधल्या प्रतिनिधित्व करायचे, त्यांना अपात्र करण्यात आलं. पुढं सर्वोच्च न्यायालयानं त्यांना स्थगिती दिली आणि ते वाचले.
म्हणजे त्या पद्धतीनं ती विशिष्ट स्थगिती मिळवली तर आता माणिकराव कोकाटे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार खरं तर अपात्र झाले पाहिजेत, परंतु आणि ते स्थगिती मिळवतील तेव्हा ते वाचू शकतील. मात्र तेवढं एकट्या राहुल गांधीच्या बाबतीत नव्हतं झालं. महाराष्ट्रातली काही उदाहरणं आता मला सापडली, तीही तुमच्या समोर मांडतो मी. अहो, जयललितांच्या बाबतीत झालंय. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चौदा, चार वर्षांची शिक्षा झालेली, त्यांना दोषी ठरवलं, त्यांचं पद गेलं. त्यांना अकरा मे दोन हजार पंधराला त्यांना निर्दोष मुक्तता झाली. मात्र सर्वोच्च न्यायालयानं ट्रायल कोर्टाचा निकाल योग्य ठरवला, त्यामुळे त्या अपात्र. सुरेश हळवणकर पहा, इचलकरंजीचे आपले आमदार होते. वीज चोरीच्या प्रकरणात त्यांना दोन वर्षांची, माफ करा, तीन वर्षांची शिक्षा झालेली, त्यांना डिस्क्वालिफाय करण्यात आलं, अपात्र. बबनराव घोलप शिवसेनेचे होते, नाशिकमधलेच, जिथून माणिकराव कोकाटे आहेत, त्यांना बेहिशेबी मालमत्तेच्या प्रकरणात मार्च दोन हजार चौदा त्यांना अपात्र करण्यात आलं. अनेक आहेत माझ्या पुढे नावं. लालू प्रसाद यादव, ज्या प्रकरणातून पुढे राहुल गांधींचं मी नाव सांगणार, ते प्रकरण सप्टेंबर दोन हजार तेरा, पाच वर्षांची शिक्षा झाली. आता या सर्व शिक्षा काय सांगतात की जर आमदार खासदार दोन वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा झाली, तात्काळ त्यांना अपात्र ठरवायचं. दोन हजार तेरा लिली थॉमस विरुद्ध भारत सरकार हा खटला, त्याचा निकाल, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा कायदाच असतो. लक्षात ठेवा, सर्वोच्च न्यायालय एखादा निकाल देतं तेव्हा तो प्रत्येक ठिकाणी कायद्यासारखाच महत्वाचा असतो. आता या राहुल गांधी कुठे? तुम्ही बोलाल माणिकराव कोकाटेंचा विषय, ठीक आहे, राहुल गांधींनाही शिक्षा त्या बदनामीच्या प्रकरणात गुजरातमधल्या, त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं ते केलं, त्यामुळे ते पुन्हा खासदार झाले, ते सर्व आम्हालाही आठवतं. त्यामुळे तुम्ही तसं बोलताय का की राहुल गांधी भोवणार नाही? अनेकांना आठवत असेल, ज्यांना आठवत नसेल त्यांच्यासाठी सांगतो. सर्वोच्च न्यायालयाचा लिली थॉमस विरुद्ध भारत सरकार या प्रकरणात जो निकाल आला, त्यानंतर तात्काळ तीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी तत्कालीन कायदा मंत्री युपीए सरकारमधले मनमोहन सिंह पंतप्रधान होते, कपिल सिब्बल यांनी राज्यसभेत लोकप्रतिनिधित्व दुसरी सुधारणा आणि प्रमाणीकरण हे विधेयक सादर केलं. या प्रस्तावित सुधारणेनुसार दोषी ठरल्यानंतर लोकप्रतिनिधींना तात्काळ अपात्र ठरवलं जाणार नव्हतं. हे का करण्यात आलं? हे का करण्यात आलं? त्याचं कारण आहे, कारण लालू प्रसाद यादव जे युपीएचा भाग होते त्यांना शिक्षा होणार होती चारा घोटाळ्यात, त्याच्या एक घाईघाई, परंतु मग शेवटी सरकारनं काय केलं आणखी? झटपट एक अध्यादेश काढला चारा घोटाळ्याच्या निकालाच्या आधी. म्हणजे इकडे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आला की त्यातलं त्यांनी काढून टाकलं, आठव्या कलमातलं चौथं हे संरक्षण गेलं, तात्काळ अपात्रता झाली असती तर तात्काळ एक अध्यादेश पण काढण्यात आला आणि ते विधेयक जे कपिल सिब्बल यांनी मांडलेलं की अपात्र होणार नाहीत असं, त्या अध्यादेशाच्या रूपानं ते लागू करण्याचा प्रयत्न केला गेला. तिथं या संपूर्ण घटनाक्रमात एखादा हिरो सारखा, अनेकांना खुपेल हे वास्तव आहे, मात्र एखादा हिरो सारखा प्रवेश झाला तो राहुल गांधी यांचा. राहुल गांधी तेव्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष होते. पत्रकार परिषद सुरू होती, ते तिथे पोहोचले थेट. असं म्हटलं जातं की त्यांनी ते टरकावलं वगैरे, मात्र त्याबद्दल दुमत आहे. मला तो फोटो सापडला, मात्र फॅक्ट चेक मध्ये तो फोटो तो नाहीये असं सांगितलं जातं. त्यामुळे मात्र जे तुमच्या समोर मांडतो आहे ते महत्वाचं आहे की फोटो जरी नसला, म्हणजे आपल्याकडे आहे पण दाखवू शकत नाही, उगाच फॅक्ट चेक मध्ये तो खोटा ठरण्याची शक्यता. मात्र राहुल गांधी कॅमेरांसमोर थेट बोलले, हे फालतू विधेयक आहे, हा फालतू अध्यादेश आहे, हा संपूर्णपणे मूर्खपणाचा आहे. ते एवढं नक्की बोलले की असं तर फाडून फेकलं पाहिजे, त्यांनी फाडलं नाही असं म्हटलं जातं. पण ते जे काही आहे, त्यांनी जो संताप दाखवला की जे गुन्हेगारी स्वरूपाचे लोकप्रतिनिधी असतील त्यांना जर दोषी ठरवलं जात असेल आणि कायदा जर सांगतोय, सर्वोच्च न्यायालय जर सांगतोय की त्यांना तात्काळ अपात्र ठरवा, तर त्यांना तात्काळ अपात्र ठरवलंच पाहिजे. पहा, एक काळ तो होता जेव्हा सत्ताधारी पक्षाचा एक प्रमुख नेता कॅमेऱ्यांसमोर येतो आणि आपल्याच सरकारच्या एखादा एखाद्या निर्णयाबद्दल, संभाव्य निर्णयाबद्दल जाहीर नापसंती व्यक्त करतो आणि सरकारला तो निर्णय मागे घ्यायला भाग पाडतो. घटक पक्षाचा नेता लालू प्रसाद यादव प्रबळ, मात्र राहुल गांधींसाठी तो निर्णय अनेकांना राजकीय मूर्खपणाचा वाटला असला तरी राहुल गांधींनी त्यावेळी हे केलं आणि एक प्रकारे चांगलं केलं. राजकीय शहाणपणाचा असो नसो, मात्र गुन्हेगार ते गुन्हेगार. जर न्यायालयानं शिक्षा ठोठावली आहे, दोषी ठरवलंय, तर त्यांना अपात्र ठरवलंच पाहिजे. या सर्वोच्च न्यायालयाच्या भूमिकेशी राहुल गांधींनी इमान राखलं, लक्षात ठेवा. संविधानाची एक प्रकारे त्यांनी इमान राखलं. हे घडेल का आज? आज काय घडतंय पहा.
खूप काही वादळ झाला, विरोधकांनी मुद्दा केला, त्यांनी मनमोहन सिंह यांच्या राजीनाम्याची मागणी केली. असंही पसरवलं गेलं की मनमोहन सिंह व्यथित झाले, ते त्यांना म्हणायला लागलं हे की अरे माझाच नेता माझा आदेश फाडतोय. मात्र त्यानंतर पाच दिवसांच्या आत दोन ऑक्टोबर रोजी गांधीजी म्हणजे महात्मा गांधींच्या जयंतीचा दिवस अध्यादेश आणि विधेयक दोन्ही मागे घेण्यात आलं. हे झालं राहुल गांधी यांच्यामुळे. आणि त्यावेळेचा तो जर अध्यादेश आणि विधेयक राहिलं असतं, अध्यादेश पुढे विधेयकात बदलून तो मंजूर झाल्यानंतर कायद्यात बदलला असता, तर मी जी नावं घेतली त्या सर्वांना फायदा झाला असता, सब चंगे असं राहिलं असतं. हो, लगेच म्हणजे तुम्हाला सांगतो दोन हजार तेरा मध्येच रशीद मसूद यांचं पद गेलं, पहिलं पहिले खासदार ते सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार त्यांनी पद गमावलं, त्यांना चार वर्षांची शिक्षा झालेली, फसवणूक, बनावटगिरी, भ्रष्टाचार. आता मुद्दा येतो माणिकराव कोकाटेंचं मग काय होणार? कारण सर्वोच्च न्यायालयानं तर स्पष्ट केलंय ना की पुढची सहा वर्ष पुढची सहा वर्ष त्यांचा तुरुंगवासाचा कालावधी आणि सुटकेनंतर पुढची सहा वर्ष अपात्र ठरवलं जावं. मग आता विधानसभेचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर साहेब सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तात्काळ माणिकराव कोकाटेंना आमदार म्हणून अपात्र घोषित करणार का? महत्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा की त्यांना वेळ देणार, वेळ देणं हे सर्वोच्च न्यायालयाला मान्य नाही. सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट आदेश दिलाय, ज्या क्षणी शिक्षा त्या क्षणी अपात्रता. मग तशी अपात्रता माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत होणार की नाही, खूप महत्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा. इथं मला राहुल गांधी यांचं स्तुतिगान गायचं नाही, मात्र सत्ताधारी असूनही त्यांनी जी भूमिका घेतली ती आता राहुल नार्वेकर विधानसभेचे अध्यक्ष म्हणून घेणार का? ते स्वतः ॲडव्होकेट आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा ॲडव्होकेट आहेत. मुद्दा एवढाच आहे की ते काय करणार, कारण सर्वोच्च न्यायालयाचा आदेश दहा जुलै दोन हजार तेराचा, मी पुन्हा प्रकरण सांगतो, लिली थॉमस विरुद्ध भारत सरकार, त्या प्रकरणाचा अभ्यास करा, निकालाचा अभ्यास करावा सर्वांनी, अहो विरोधकांनी करावा जास्त, कारण एवढं मिलीभगत दिसतं सध्या ना, मिलीजुल सेटिंग पॉलिटिक्स, की त्यातून पार्थ पवार प्रकरणात म्याव म्याव एवढाच एवढंच क्षीण आवाजात बोलतात. हा, नागपूर अधिवेशनात आठवा तुम्ही. असं कसं चालेल हो? वाभाडे काढले पाहिजेत ना. हे सेटिंग पॉलिटिक्स असतं. अजित पवारांनी डोळा मारला का? तसंच आता या प्रकरणात पुन्हा अजितदादांची दादागिरी चालणार का? की माणिकराव कोकाटेंना कायद्यानुसार सर्वोच्च न्यायालयाच्या दहा जुलै दोन हजार तेराच्या लिली थॉमस विरुद्ध भारत सरकार या निकालानुसार तात्काळ अपात्र घोषित करण्यात येईल. जर तसं नाही केलं तर स्वाभाविकच सर्वोच्च न्यायालयाचा तो अवमान ठरेल. पाहूया, खरं तर कोणीतरी गेलं पाहिजे होतं सर्वोच्च न्यायालयात, सांगितलं पाहिजे होतं तुमच्या आदेशाचा अवमान होतोय महाराष्ट्रात. अद्याप तसं झाल्याचं माझ्या ऐकिवात नाहीये. त्यामुळे मुद्दा एवढाच आहे की माणिकराव कोकाटे यांना का वाचवलं जातं हा प्रश्न सध्याच्या राजकारणाचं, म्हणजे दोन हजार तेरा ज्या सत्ताधारी पक्षाचे नेते असणारे राहुल गांधी स्वतःच्या पंतप्रधान, स्वतःच्या पक्षाचे सरकार, स्वतःच्या आघाडीचे सरकार त्याच्या विरुद्ध ठामपणे उभे राहतात, कॅमेरा समोर सांगतात की हे बकवास आहे, असं नाही पाहिजे. आणि दुसरीकडे आत्ताच माहित नाही निवडणुकीचा काळ आहे, यात आणखीच जास्त स्वार्थ कारण चालतं, पण ते नीतिमत्तेचा घात करणारं नसावं. आणि त्यातही ज्या राज्यातील जनतेनं महायुतीला दोनशे अडतीस जागांचं प्रचंड बळ दिलंय, त्यामुळे एखादा आमदार नैतिक मुद्द्यावर जर अपात्र ठरवावं लागत असेल कायदेशीर तरतुदींनुसार तर ते केलं पाहिजे, नाही तर माफ करा तुम्ही सर्व करू शकाल, तुमच्याकडे नैतिकता नसेल एवढं नक्की. सत्ता जी नैतिकतेविना असते तिला मनापासून सन्मान मिळत नसतो, एवढं नक्की लक्षात ठेवा. काही प्रतिक्रिया आलेल्या आहेत. जगदीश सुतार म्हणतात, यांना नीतिमत्ता राहिली नाही, सत्तेपुढे काही दिसत नाही, गरिबांनी केलं तर लगेच तत्पर होतात. अ, एक यशवंत काळे यांची प्रतिक्रिया, फक्त त्यांनी M M M M N M काय मला लक्षात नाही आलं, त्यामुळे मी ती प्रतिक्रिया फक्त उल्लेख करतोय. वैभव रामाने असे म्हणतात आपले प्रेक्षक की राहुल नार्वेकर स्वतःला न्यायालयापेक्षा मोठं समजतात, हे मागे सत्ता संघर्ष निकालात दिसलं होतं, त्यामुळे ते माणिकराव कोकाटे यांना वाचवणार असं त्यांना वाटतंय. माफ करा, परंतु ते लायक नाहीत, हे शब्द योग्य नाहीयेत. राहुल नार्वेकर हे पेशानं वकील आहेत, ते स्वतः आमदार आहेत, त्यांच्या सत्ताधारी महायुतीकडे बळ आहे, त्यामुळे लोकशाही मार्गानं ते विधानसभेचे अध्यक्ष आहेत. अर्थात नैतिकदृष्ट्या विचार करता त्यांनी अध्यक्षपद हे राजकीय पक्षाच्या वर असतं याचा विचार करत निर्णय घेतले पाहिजेत, हे सर्वसामान्य जनतेला वाटतं. वैभव रामाने यांचं मत हे त्यानुसार आहे. जनतेच्या मनातील आवाज त्यांनी बुलंद केलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. रमेश बोडके म्हणतात आहे, सर्वोच्च न्यायालयाचा अवमान झाल्यास त्यांच्यावर खटला भरण्यात यावा. देशात कायदा आहे, लोकशाही आहे. खरोखरच फक्त पाऊल कोण उचलेल तोच प्रश्न आहे. तसं केलं गेलं पाहिजे. विरोधकांनी विरोधकांसारखं वागलं पाहिजे. सेटिंग पॉलिटिक्स करता कामा नये, हा महत्वाचा मुद्दा यातला. कीर्ती देडिया म्हणतात राजीनामा नाही झाला तर आपण न्यायालयात जावे, बरोबर आहे. कीर्तीजी, मी मागे स्पष्ट केलंय, मी ऍक्टिव्ह जर्नलिस्ट आहे, ऍक्टिव्हिस्ट जर्नलिस्ट नाहीये. हे मांडणं, सत्य समोर आणणं हे माझं कर्तव्य आहे, ते मी बजावतोय. कृपया आपण पुढाकार घ्यावा आणि आपण न्यायालयात जावं. मी तुमची एक तास मुलाखत घेईन, तुम्ही सांगाल तिथं येईन. मात्र पत्रकार म्हणून मी माझ्या माझं कर्तव्य पार पडतो. सामाजिक कार्यकर्ते म्हणून, सजग सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते म्हणून तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडा, ही मला तुम्हाला विनंती करायची आहे. एकूणच हा जो हे जे प्रकरण आहे, आता नेमकं काय घडणार त्याच्याकडे पाहणं खूपच आता उत्सुकता ताणली जाणार आहे. निवडणुकीचा काळ आहे, खूप राणा भीमदेवी थाटात भाषणं होणार आहेत. कशा पद्धतीनं आम्ही कायद्याचे राज्य प्रस्थापित केलेलं आहे राज्यात, त्याबद्दल तर नेहमी बोललं जातं. प्रत्यक्षात अनुभव वेगळे येतात. ही संधी आहे सत्ताधारी महायुतीला दाखवून देण्याची की आम्ही कायदा मानतो. माणिकराव कोकाटेंना न्यायालयानं शिक्षा दिली आहे. आधी ट्रायल कोर्ट म्हणजे जे प्रथम श्रेणी हे असतं तिकडं दंडाधिकारी न्यायालय, नंतर सत्र न्यायालय. त्यामुळे आता सर्वोच्च न्यायालयाचा दोन हजार तेराचा निकाल लक्षात घेत त्यांना तात्काळ अपात्र करावं, शिक्षेची दोन वर्ष आणि पुढची सहा वर्ष असं आठ वर्ष ते अपात्र असतील, हाच खरा न्याय असेल. हे सरकार न्यायाचं आहे की विरोधक आरोप करतात तसं अन्यायाचं आहे, हे स्पष्ट करण्याची संधी, हे सिद्ध करण्याची संधी या निमित्तानं समोर आलेली आहे. आज मुक्तपीठच्या सरस्पष्ट वेध घेणाऱ्या या व्हिडिओत आपण इथंच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, इतरांशी शेअर करा, व्हॉट्सअपवर, टेलिग्रामवर, फेसबुकवर, twitter म्हणजे एक्सवर. आणि त्याचबरोबर जे प्रेक्षक आतापर्यंत मुक्तपीठच्या या व्ह्यूज चॅनलचे सबस्क्रायबर झाले नसतील त्यांनी कृपया सबस्क्राईब सुद्धा करावं, बेल आयकॉन दाबावा, ऑलचा ऑप्शन निवडावा, त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल आणि तुम्ही तो पाहू शकाल.
आज इथंच थांबतो. मुक्तपीठ, स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल.